राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, मकर संक्रांतीनंतर कापूस बाजारभाव तेजीत येणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? खरंच कापूस बाजारभाव तेजीत येणार का आणि कापसाला आता किती बाजारभाव मिळणार? कापूस आता विकावा की टिकवावा ही महत्त्वाची समस्या सर्व शेतकऱ्यांपुढे उभी राहिलेली आहे. 11% आयात शुल्क, CCI खरेदी, बांगलादेश भारत संबंध, कापूस उत्पादकांसाठी सर्वात मोठी बातमी. आता काही मार्केटमध्ये जो बाजारभाव जो आहे 8800 रुपयाच्या पार सुद्धा गेलेला आहे. यामध्ये अकोट अमरावती मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, पारशिवनी, हिंगणघाट, उमरेड मार्केट असेल, बाजारभाव वाढी सुरुवात झालेली आहे. आता बाजारभाव वाढल्यानंतर कापूस विकायचा की ठेवायचा हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी जे काही शेतकऱ्यांना सर्वात आनंदाची गोष्ट, 8-15 दिवसापूर्वी जे बाजारभाव होते ते सरासरी 7000 ते 8000 होते, परंतु येत्या आठवड्यामध्ये आयात शुल्काच्या धोरणानंतर बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळाली. 8000 ते 9000 पर्यंत काही ठिकाणी बाजारभाव चांगल्या क्वालिटीच्या कापसाला मिळायला सुरुवात केलेली आहे. आपण दाखवलेल्या समोरच्या पावतीमध्ये आपल्याला दिसत आहे सरासरी दर 8300 8400 रुपये हा बाजारभाव जो आहे, जो राज्यात जो काही CCI अंतर्गत खरेदी आहे, CCI म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्या मार्फत जी हमीभाव दिलेला आहे 8100 ते 8200, याच्यापेक्षा सुद्धा जास्त बाजारभाव आता मार्केटमध्ये मिळायला लागल्यामुळे शेतकऱ्यांमुळे संभ्रम निर्माण झाला आहे. कापूस विकावा का कापूस ठेवावा? कारण कापूस ठेवला आणि भविष्यात जर बाजारभाव मिळाला नाही तरी सुद्धा लॉस होणार आहे. सध्या कापूस विकला आणि भविष्यात बाजारभाव वाढला तर जो काय प्रॉफिट आहे तो अजून वाढेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मग आता CCI याविषयी काय सांगताय, CCIचं धोरण काय असणार आहे? CCIने थोडेसे खरेदीमध्ये आता सावध भूमिका मिळवलेली आहे, कारण हमी भावापेक्षा जास्त बाजारभाव वाढल्यामुळे CCIने थोडी सावध भूमिका मिळवली आहे. CCI अंतर्गत जो कापूस खरेदी केला जातो त्याचा दर सध्या 8110 रुपये आहे आणि स्थानिक व्यापारी जो बाजारभाव देत आहे सध्या 80 ते 90 रुपयापर्यंत, 8400 ते 8900 रुपये. आपण बघितलं अकोटमध्ये काल सगळ्यात जास्त 8800 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. मग आता इथून पुढे कापूस बाजारात काय करायचं, कापूस भाव किती दिवस टिकवायचा, किती दिवस हा बाजारभाव राहणार आहे, ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी कापूस आणि आंतरराष्ट्रीय धोरण आपण समजून घेऊया. 19 ऑगस्ट 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत करमुक्त कापूस होता, परंतु 1 जानेवारीपासून कापसाला जो काय 11% टॅक्स लावायला सुरुवात केली. आता कापूस बाजारात वाढण्याची चार कारणे: मागणी पुरवठा, 11% आयात शुल्क, अतिवृष्टी आणि व्यापारी खरेदी वाढली, हे चार कारणं सर्वात महत्त्वाचे आहे. आता कापूस बाजारात किती दिवस टिकणार हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये 80 ते 95 रुपयापर्यंत बाजारभाव असणार आहे. केंद्रीय आयात निर्यात धोरण आणि व्यापारी खरेदी आणि CCIची खरेदी या चार धोरणांवरती आता कापूस बाजारभाव ठरलेला आहे. कापसाचे बाजारभाव आपण जर बघितले गेल्या 8 दिवसामध्ये 1000 रुपयांनी वाढलेले आहे, परंतु आता विकावं की थांबावं तर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण का आता बाजारभाव जो आहे ते सर्व काही सरकारच्या धोरणावरती अवलंबून आहे. व्यापारी मोठ्या प्रमाणात स्टॉक करत आहे, कारण का व्यापाऱ्यांना सुद्धा माहिती आहे भविष्यात कापूस तेजीत येऊ शकतो. व्यापारी सुद्धा सावध भूमिका घेत सरासरी दर 82 ते 86 रुपयापर्यंत बाजारभाव असतील तर ते बाजारभाव ते बाजार समितीनुसार ते खरेदी करत आहे. आतापर्यंत आपण जर बघितलं तर आयात किती झालेली आहे, तर आपण अंदाज आकडेवारी जर घेतली तर 32 लाख गाठी आतापर्यंत आयात झालेला आहे आणि अजूनही 50 लाख गाठीचं टार्गेट शेतकऱ्यांसमोर आहे, जे काही केंद्राने आयात केलेले आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं, केंद्राने जर मुक्त व्यापार जे काही धोरण आहे हे धोरण किती दिवस टिकवलं त्यावरती सर्व बाजारभाव अवलंबून आहे. कारण का ज्या दिवशी 1 तारखेपासून 11% शुल्क लागू केला त्या तारखेपासून मोठ्या प्रमाणात बाजारभाव कापसाला तेजीत यायला सुरुवात झाली. कारण CCI कडे आता शेतकरी नोंदणी करत नाहीये. कारण का शेतकऱ्यांनी कापूस कुठे विकावा हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये आहे. CCIला विकायचा, खुल्या बाजारात विकायचा, शेतकऱ्यांना जिथं जास्त प्रॉफिट मिळणार आहे त्या ठिकाणी शेतकरी कापूस विकणार आहे. CCIची सध्या रणनीती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. CCI का थांबलेला आहे? कारण का आपण जर बघितलं तर खुल्या बाजारातील बाजारभाव वाढल्यामुळे CCIने यंदा कापूस खरेदी थोडीशी मंदावलेली आहे. आता भारत आणि बांगलादेश यांचा संबंध ही सुद्धा गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. केंद्राने जर बांगलादेश आणि भारत यांच्यामध्ये जर चांगली निर्यात झाली तर सर्वात जास्त कापूस आपला बांगलादेशला मागच्या वर्षीच्या आकडेवारीनुसार 45% कापूस हा निर्यात होत असतो. मग आता केंद्राने जर धोरण रात्रीतून बदललं तर कापूस बाजारात पुन्हा एकदा पडणार आहे. हे सुद्धा माहिती सर्व शेतकऱ्यांना असून देणं गरजेचं आहे. आता उत्पन्न कमी झालेलं आहे, परंतु बाजारावर जर आपण बघितला सरासरी Ghatanji market, Umred market, Deulgaon Raja market, Katol market, Baramati market सरासरी दर 60 ते 82 87 रुपयापर्यंत, 70 ते 80 85 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. सरकारने जर रात्रीतून धोरण बदललं तर कापूस बाजार एका दिवसात सुद्धा पडू शकतो. आता आकडेवारीमध्ये जर आपण बघितलं, आकडेवारीनुसार 310 लाख टन कापूस उत्पादन यावर्षी झालेले आहे. सरकारी आकडेवारी ही आहे. तज्ज्ञांच्या मते 280 ते 290 लाख टन उत्पन्न आलेलं आहे. मागच्या वर्षीपेक्षा 30% उत्पन्नामध्ये घट आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये हा जो बाजारभाव वाढलेला आहे हा आता किती दिवस टिकणार? साधारणपणे सरकारी धोरणानुसार एक महिना तरी हा बाजारभाव टिकणं गरजेचं आहे. अजूनही शेतकऱ्यांना कापूस बाजारभाव आपल्याला संक्रांतीनंतर वाढताना दिसणार आहे. 8700, 8800, 8900, 9000पर्यंत कापूस बाजारभाव जाऊ शकतो. आपल्याला ही माहितीपर विश्लेषण कसं वाटलं कमेंट करून कळवा. चार महत्त्वाचे घटक आहे: आयात निर्यात धोरण, भारत बांगलादेश संबंध, CCIची खरेदी, व्यापाऱ्यांची खरेदी आणि करमुक्त व्यापार. या चार गोष्टींवरती कापूस बाजारावर इथून पुढे ठरणार आहे. महत्त्वाची मार्केट जे आहे अकोला akot market, Parshivni कापूस मार्केट, हिंगणघाट कापूस मार्केट, काटोल कापूस मार्केट, भिवापूर कापूस मार्केट. सर्व मार्केटमध्ये सरासरी दर आपल्याला जो 60-70चा दर होता आता तो 70 ते 90 रुपयापर्यंत सुद्धा चांगल्या क्वालिटीचा कापूस बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचा कापूस असेल तर तुम्ही 100% स्टॉक करून ठेवा. 15 दिवसामध्ये कापसाच्या प्रति क्विंटल प्रमाणे तुम्हाला 1000 रुपयाचा फरक नक्कीच आढळणार आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट ही पूर्णपणे आता केंद्राच्या हातामध्ये आहे. केंद्र याच्यातून काय कापूस आता बाजारावर वाढवते कोण आहे हे बघणं गरजेचं आहे. कापूस वाढवणारे जे फॅक्टर आहे यामध्ये आपण उद्योगपती असतील किंवा ज्यांना कच्चा मटेरियल महागात मिळत आहे हे लोक आता कापूस बाजारावर वाढण्याच्या धोरणामुळे नाराज झालेला आहे. आता हे सरकार त्यांचं धोरण कसं अवलंबणार याच्यावरती कापूस बाजारभाव गरजेचा आहे, कारण उद्योगपतींना जो काही कच्चा माल असतो तो बाहेरून स्वस्त दरात मिळतो आहे. त्यामुळे त्यांनी आता या धोरणाला विरोध दाखवलेला आहे. परत एकदा त्यांच्या मते मुक्त व्यापार धोरण चालू करा असं सर्वांचं म्हणणं आहे. केंद्राकडे दिलेल्या अहवालानुसार कधी आता अहवाल बदलेल हे आपण सांगू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.